ऐन महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावरती ठाकरे गटाच्या 5 नगरसेवकांनी भाजपची साथ धरली. भाजपमध्ये त्यांचा पक्षप्रवेश सुद्धा झाला आणि ह्याच पक्षप्रवेशानंतर पहिल्यांदाच पुण्यामध्ये या पाचही जणांनी एक पत्रकार परिषद घेतली. मात्र या पत्रकार परिषदेत बोलताना खरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे, जरी आम्ही पक्ष सोडलेला असला तरी सुद्धा अजूनही आम्ही याच मतावरती ठाम आहोत असं ते म्हणाले होते. आणि त्यानंतर आता कुठेतरी महायुतीमध्ये एक छोटासा वाद चालू झालेला पाहायला मिळतो. अर्थात छोट्या वादाला मोठं व्हायला काय वेळ लागत नाही आणि त्याच्याच विरोधात आता शिंदे गटाचे हे सगळे शिवसेनेचे शिलेदार आहेत जे आता आक्रमक झालेले पाहायला मिळतात. त्यांच्याशी थेट बोलणार आहोत. काय वाटतं एकंदरीत ही सगळी वक्तव्य जर त्यांची कालची पाहिली?
वास्तविक पाहता अशा पद्धतीचं वक्तव्य भाजपच्या कार्यालयातनं करणं हे इतकं चुकीचं आहे की आज मितीला शिंदे साहेबांनी आम्हाला लोकसभेमध्ये आदेश दिले आणि त्यांनी सांगितलं की बाबा उमेदवार भाजपचा असो अजून राष्ट्रवादीचा असो, तुम्ही सर्व शिवसैनिकांनी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहून त्यांना त्या ठिकाणी निवडून आणायची जबाबदारी तुमच्या शिवसैनिकांवर आहे. असे आदेश देणारे जे मूळ शिवसैनिक त्यांच्या पाठीशी आहेत असे आदरणीय लोकनेते शिंदेसाहेब, त्यांना अशा पद्धतीचं वक्तव्य करून वास्तविक पाहता त्या वक्तव्याची त्यांना काही गरज नव्हती. कारण मुळातच मतदारांनीच आणि शिवसैनिकांनी एवढं नव्हे तर जवळजवळ 60 आमदार शिवसेनेचे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये निवडून आली. हे काही व्यक्तिकेंद्रित राजकारण करणारे नेते नाहीत शिंदे साहेब. आपण पाहिलं असेल की लोकसभेमध्ये ज्या वेळेस आपले शिंदे पक्षाचे शिवसेना पक्षाचे 9 खासदार निवडून आले आणि ज्या वेळेस केंद्रामध्ये मंत्रिपद देण्याची वेळ आली त्यावेळेस आमचे प्रतापराव जाधव साहेब यांना केंद्रीय मंत्री केलं. अनेक लोक कार्यकर्त्यांची मागणी होती की डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना तुम्ही मंत्री करा केंद्रामध्ये, परंतु त्यांनी ते केलेलं नाही. तसंच तुम्ही जर पाहिलं या विधानसभेच्या वेळेस त्यांनी जो खरा शिवसैनिक आहे त्याच्या मागं ताकद लावली. जवळजवळ 60 ते 75 सभा विधानसभेच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन घेतल्या त्या उमेदवारासाठी आणि शिवसेना पक्षासाठी. आणि एवढंच नाही तर ज्या वेळेस 2.5 वर्ष महायुतीचं सत्ता या महाराष्ट्रामध्ये होते, मुख्यमंत्री म्हणून आदरणीय लोकनेते शिंदेसाहेब होते, यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये अनेक जनकल्याण लोककल्याण योजना या महाराष्ट्रामध्ये राबवल्या गेलेल्या आहेत. त्यामुळं शिंदेसाहेबांनी त्या ठिकाणी वैयक्तिक शिंदेसाहेब म्हणून नव्हे तर एक शिवसेना, कारण शिवसेनेचं तत्वच आहे, मुळात त्यांना कळलेलं नाही अजून, ते नगरसेवक आहेत पूर्वाश्रमीचे आता उबाठाचे, त्यांना हे कळलं पाहिजे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे शिवसेनेचं तत्त्व आहे. तर असं असताना व्यक्तिकेंद्रित ही भूमिका आत्ता त्यांना कशी सुचली आणि त्या कशा पद्धतीने त्यांनी कुठल्या व्यासपीठावर मांडली ही चुकीची आहे. कारण त्यांनी तुम्हाला पाहिलं असेल की त्यांनी सांगितलं की बाबा रोज सकाळच्या भोंग्याला आम्ही कंटाळलो म्हणून आम्ही भाजपत गेलो. अहो मग हे शिंदे साहेब आणि शिंदे साहेबांबरोबर असलेले खासदार आणि आमदार हे सुद्धा पूर्वी 2.5 वर्षापूर्वी हेच सांगत होते. हे त्यावेळेस त्यांचे डोळे उघडले नाही किंवा त्यांना ह्या गोष्टी कळल्या नाहीत. आणि नेमकं आता महानगरपालिकेची निवडणूक आली आणि त्यांचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी मग काहीतरी शिवसेनेला बदनाम कर. त्यांनी काय केलं यामध्ये? शिवसेनेला बदनाम केलं. महायुतीमध्ये कष्ट करणारे आमचे शिवसैनिक आहेत. लोकसभा पुणे शहर लोकसभामध्ये आम्ही ज्या शिवसैनिकांनी रक्ताचं पाणी केलं, विधानसभेमध्ये आमच्या शिवसैनिकांनी रक्ताचं पाणी केलं आणि मग अशा पद्धतीने तुम्ही त्या व्यासपीठावरनं जर शिवसेना आणि शिंदे साहेबांना व्यक्तिकेंद्रित म्हणत असाल तर यासारखं म्हणजे त्याला शब्द नाही आहे. तर कृपा करून यापुढील काळामध्ये आम्ही आदरणीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादासाहेब आणि आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय लोकनेते शिंदेसाहेब यांच्याकडे हे मागणी करणार आहे की साहेब, आपण आदेशाप्रमाणे आम्ही कार्यकर्त्यांनी शिवसैनिकांनी लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये रक्ताचं पाणी केलं. आणि एवढंच नाही, ज्या ज्या वेळेस या पुणे शहरावर नैसर्गिक आपत्ती आली, मग ती ही वडगाव खडकवासलाच्या बॅकवॉटरमुळं आमचं एकतानगर असेल, विठ्ठलनगर असेल, त्या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण आली. शिंदे साहेबांनी त्वरित आदेश दिले. ठाणे, कल्याण, त्याचप्रमाणे नवी मुंबई इथले महानगरपालिकेचे स्वच्छते कर्मचारी पाठवले. हे व्यक्तिकेंद्र त्यांचा मतदारसंघ होता का शिंदे साहेबांचा? नाही, परंतु एक मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते म्हणून त्यांनी त्या ठिकाणी मग ब्लँकेट असेल, चादरी असतील, कपडे असतील, धान्य असतील, ही त्वरित पाठवली. याचा अर्थ काय? मग अशा पद्धतीने सर्वांसाठी जो शेवटचा घटक आहे त्यासाठी काम करणारे आमचे नेते, शिवसेनेचे नेते आदरणीय शिंदे साहेब यांच्यावर जर अशा पद्धतीने तुम्ही जर म्हणत असाल तर हे चुकीचं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
भाजपच्या कार्यालयामध्ये हे वक्तव्य करण्यात आलं होतं. खरं तर पाहिलं तर हे जे 5 नगरसेवक इकडे आले त्यानंतर भाजपमध्ये पण फारसं उत्साहाचं वातावरण नाहीये. दुसरीकडे आता या वक्तव्यामुळे संपूर्ण महायुतीतच कुठेतरी मिठाचा खडा पडेल असं वाटतंय.
उबाठाच्या या 4-5 नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीमध्ये अंतर्गत वाद तयार झाला आणि त्या वादानंतर ही पत्रकार परिषद झाली. खरं तर या आलेल्या नगरसेवकांनी असं विधान करणं चुकीचं आहे, कारण भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची महायुती आहे आणि या महायुतीच्या माध्यमातून लोकसभा असेल, विधानसभा असेल, यांनी दैदिप्यमान यश मिळवलेले आहे. त्यामुळं अशा नगरसेवकांनी हे स्टेटमेंट देणं चुकीचं आहे आणि या स्टेटमेंट देताना त्यांनी हा विचार करायला पाहिजे होता की बाबा आपण आता कोणत्या पक्षात आलोय. बरं, तुम्हाला जर उद्धव ठाकरेंचं कौतुक जर वाटत असेल तुम्ही उद्धव ठाकरेंचा पक्ष सोडायलाच नव्हता पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की आता महाविकास आघाडीला काय भविष्य राहिलेलं नाहीये, इथून पुढे महायुतीचेच उमेदवार निवडून येणार आहेत, म्हणून ते सत्तेसाठी ते भारतीय जनता पार्टीमध्ये आले.
त्यांना भारतीय जनता पार्टीची मतदान पाहिजे, त्यांना उद्धव ठाकरेंच्या पक्षाची सिंपत्ती पाहिजे, त्यांना त्या सोबत असलेल्या काँग्रेस पक्षाचं त्यांना मतदान पाहिजे. त्यामुळे सत्तेसाठी आलेल्या ह्या नगरसेवकांनी थोडासा विचार केला पाहिजे. कारण
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की ठाकरेंचं नाव घेऊन किंवा ठाकरेंच्या बाजूने बोलणं म्हणजे मतदारांना पण थोडीशी कुठेतरी सिंपती मिळू शकते मतदारांना?
हो, अगदी निश्चित. म्हणजे वाद पण ओढवून घ्यायचा नाही, भारतीय जनता पार्टीची उमेदवारी पण घ्यायची, उद्धव ठाकरे साहेबांचं मतदान पण घ्यायचं आणि काँग्रेसचं पण मतदान घ्यायचं, सगळ्यांचंच मतदान घ्यायचं. तुम्हाला जर समजा सबका साथ सबका विकास या भूमिकेला तुम्ही एकत्रित येऊन तुम्ही समजा पक्षामध्ये प्रवेश करताय, तर महानगरपालिकेच्या तोंडावर का केलं? नरेंद्र मोदीजींचं सरकार मागच्या 14-15 वर्षापासून आहे, महायुतीचं सरकार मागच्या 2.5 वर्षापासून आहे, आत्ता सरकार आलं, मग तुम्ही आत्ता घेण्याचा निर्णय काय की त्यांना सत्ता पाहिजे? त्यांच्या डोळ्यासमोर स्पष्ट त्यांचा पराभव दिसत आहे, ते पराभवापासून त्यांना लांब जायचे म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
बरं, त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेनेच्या वतीने आम्हाला कुठलीही ऑफर नव्हती किंवा आम्ही शिवसेना हा ऑप्शनच ठेवला नव्हता, असं का वाटतं, असं का म्हणत असतील?
नाही, आता ऑप्शन ठेवायचा का नाही तो त्यांचा प्रश्न आहे. शेवटी कुठल्या पक्षात जायचं कुठल्या पक्षात नाही जायचं हा त्यांचा निर्णय. पण मुळात काय आहे की ज्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाचे नगरसेवक होते, ज्या ज्या ठिकाणी आमच्या पक्षाचे आमदार होते, ती ती जागा त्यांना जाणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टी जरी केले तरी पूर्ण पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही 40पेक्षा कमी जागा लढवणार नाहीये. मागच्या 2017च्या महानगरपालिकेमध्ये जेवढ्या काही जागा निवडून आलेला त्या प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा कॅन्डिडेट निवडणुकीला उभा राहणार आहे.
बरं, आता खरं पाहिलं तर तुम्ही आधी एकत्र होतात, त्यामुळे तुमचे आणि त्यांचे सुद्धा चांगले संबंध आहेत, तसे चांगले म्हणजे ओळखीचे आहेत सगळेजण. तुम्ही त्यांच्याशी बोलून काही हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करणार आहात?
नाही नाही, हे प्रकरण मिटवायचं किंवा वाढवायचं काही विषय नाही आहे. मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीने हे कुणीतरी जाणीवपूर्वक स्टेटमेंट करायचं आणि त्याच्यावर मग एक प्रसिद्धी मिळवायची हा हेतू असतो, एवढा असावा असं मला वाटतं. त्यामुळं त्याला एवढं महत्त्व देण्याचं कारण नाही, कारण तिथं त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा हे सक्षम आहेत. त्यामुळं स्थानिक स्वराज्य च्या लेवलची गोष्ट ही राष्ट्रीय आणि राज्यस्तरावर चिघळेल असं मला नाही वाटत. परंतु त्यांना एक समज देणं किंवा त्यांना हे तत्त्व कळलं नसेल, मग मूळ शिवसेनेचंही कळलं नसेल किंवा आता भाजपत येऊन जर भाजपचं कळणार नसेल, कारण ज्या भाजपच्या मूळ कार्यकर्त्यांनी लोकसभा, विधानसभा आणि 14-14, 15-15 वर्ष त्या त्या भागामध्ये काम केले, पण त्यांच्यासुद्धा भाजप काही विचार करणार आहे का नाही. तर अशा पद्धतीने हे तकलादू राजकारण किंवा हे स्टेटमेंट फार त्याला राजकीय मुलामा देण्याची काही गरज नाही आहे. हे त्यांना आता कळून चुकेल की बाबा आपण कुठल्या चुकीच्या पद्धतीने हे स्टेटमेंट केलं, तर ठीक आहे, त्यांनी माफी मागावी आणि पुढं काम करावं. धन्यवाद.
अर्थात हे सगळेजण 5 जण जेव्हा भाजपामध्ये गेले तेव्हा शहर प्रमुख, शिवसेनेचे जे शहर प्रमुख आहेत नाना भानगिरे, त्यांच्याकडून असं एक स्टेटमेंट आलं होतं की जरी ते सगळेजण आता भाजपमध्ये गेले असले तरी ज्या शिवसेनेच्या जागा होत्या, ज्या आधी लढवल्या होत्या त्याच आत्ताही लढवणार, त्यामुळे आता हे कसं करणार?
महायुतीचा फॉर्म्युला हा ठरलेला आहे. विधानसभेला ज्या ज्या ठिकाणी जिथं भाजपचे आमदार आहेत उमेदवारी त्यांना मिळाली, जिथं राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांना उमेदवारी त्यांना मिळाली. त्यामुळे महापालिकेमध्ये सुद्धा 2017च्या निवडणुकीमध्ये आम्ही ज्या ज्या ठिकाणी निवडून आलेले त्या जागा आम्हाला मिळणार आहेत. आता राहिला प्रश्न, हे 5 जण आले त्यांचं काय करायचं? आता भारतीय जनता पार्टीने त्यांना प्रवेश दिलेला आहे तर भाजपने ठरवावं त्यांना आता काय करायचं ते आता. कारण पुणे शहरामध्ये आम्ही हडपसर विधानसभेसाठी मागवलेला होता. शहर प्रमुख नाना भानगिरे तिथनं निवडणूक लढवण्यास इच्छुक होते आणि कदाचित जर उमेदवारी ती आम्हाला मिळाली तर आम्ही अजून मोठ्या मताधिक्याने निवडून आलो असतो. पण तरी सुद्धा मुख्यमंत्री eknathshinde साहेबांच्या आदेशानुसार आम्ही कुठल्याही चुकीचं विरोधात स्टेटमेंट दिलेलं नाही. महायुतीच्या विरोधात कुणी एक भ्रष्ट शब्द काढलेला नाही, कारण महायुतीचं सरकार येणं राज्यामध्ये हे महत्त्वाचं होतं. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे जे काही शीर्ष नेतृत्व असेल, शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, ते वरच्या लेवलला बसून ते नक्कीच विचार करतील की बाबा ही पुणे महानगरपालिकेमध्ये शिवसेनेला किती जागा द्यायची ते.
बरं, शेवटचा प्रश्न आहे, जर शिवसेनेला या जागा नाहीच मिळाल्या आणि या 5 जणांना भाजपकडून तिकीट मिळालं तर प्रचार करणार का?
हे त्यांना विचारा.
आता काय
हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा की जर तुम्हाला तिकीट मिळालं नाही महायुतीमध्ये तर तुम्ही प्रचार करणार का? जो तुम्ही लोकसभेमध्ये केला का विधानसभे, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा.
नक्कीच आपण बघतोय की शिवसेना शिंदे गटाचे हे सगळे पदाधिकारी आहेत जे आता आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर हे जे 5 नगरसेवक आहेत ते भाजपमध्ये जाणार अशा चर्चा चालू होत्या. काल अर्थात काल परवामध्ये त्यांचा पक्षप्रवेश सुद्धा झाला आणि ही सगळी जी एक थोडंसं वादाची ठिणगी पडलेली पुण्याच्या महायुतीमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणामध्ये आता हे दोन्ही पक्ष सामंजस्याने हे सगळे जे काही वाद चालू आहेत ते सोडवणार का आणि या सगळ्याचा परिणाम खरं तर पुणे महानगरपालिकेवर होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.